श्री साईबाबांची मानाची पालखी मिरवणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओम साई पदयात्रा मित्रमंडळ पेणतर्फे भव्य दिव्य मिरवणुकीचे पेण शहरात आयोजन करण्यात आले आहे. आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण पेण शहर साईमय वातावरणात नाहून निघणार आहे. पेण साई मंदिर कासार तलाव येथून सायंकाळी पाच वाजता विद्युत रोषणाई ब्रॉसबँड पथकाच्या सुंदर संगीताच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. या मिरवणूक सोहळ्यामध्ये चलचित्र रथ सामील होणार आहेत. यामध्ये द्वारकामाई मंदिर, बैलगाडा हाकताना साईबाबा, हुबेहूब दिसणारे साईबाबा यांचा विशेष समावेश देखील असेल. पेण साई मंदिरापासून सुरू होणारी मिरवणूक तेरा घरांची आळी, चावडी नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, राजू पोटे मार्ग, कोळीवाडा, महावीर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासाराळी, हनुमान आळी आणि पुन्हा साई मंदिर येथे फिरणार आहे. पालखी मार्गावर सर्वत्र भगवे पताके, भगवे झेंडे लावण्यात आले असून संपूर्ण पेण शहर साईंच्या भक्तिमय वातावरणात नाहून निघणार आहे.
ओम साई.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.